ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथमध्ये प्रजासत्ताक दिनी ड्राय डेच्या दिवशी अवैधपणे मद्य विक्री करणाऱ्या दोघांवर कारवाई करत पोलिसांनी मद्याचा मोठा साठा जप्त केलाय. अंबरनाथ पश्चिमेतील फॉरेस्ट नाका परिसरात एका चायनीज शॉपच्या मागे प्रजासत्ताक दिनी अवैधपणे दारू विक्री सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या पोलिसांच्या माहितीच्या आधारे या ठिकाणी धाड टाकत दोन जणांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून प्रजासत्ताक दिनी ड्रायडे असूनही विक्री सुरू असलेला सुमारे 40,000 रुपयांचा देशी विदेशी मद्याचा साठा पोलिसांनी जप्त केला. यानंतर दोघांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती अंबरनाथ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिली आहे.
प्रकरण आहे.
काल संध्याकाळी आमच्या अंबरनाथ विभागाचे माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री काळेसाहेब यांना एक खास बातमीदारांनी खबर दिली होती की फॉरेस्ट नाका अनुग्रह हॉटेलच्या मागे दोन इसम देशी व विदेशी मद्याचा साठा करून एका घरामध्ये दारू विक्री करत आहेत. त्या अनुषंगाने माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री काळे सो व मी स्वतः तसेच आमच्या DB पथकाचे PSI Shri Munde साहेब व पोलीस हवालदार जाधव व त्यांची टीम यांनी आम्ही सर्वांनी सदर ठिकाणी छापा कारवाई केली असता इसमनामे कमलाकर तेलंगे व संमेलन यादव हे दोघंजणं त्या ठिकाणी काही लोकांना दारू विक्री करत असताना आम्हाला ते निदर्शनास आले. लागलीच आम्ही दोन पंचांना बोलून सदर ठिकाणी पंचनामा चालू करून साधारण 39,000 आणि 995 रुपयाचे दारू आम्ही हस्तगत केलेली आहे, मद्याचा साठा. तसेच त्याच्यामध्ये एक 10,000ची रोख रक्कम आहे, म्हणजे 39,000 मध्येच आहे, असा आम्ही साठा जप्त केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने पोलीस ठाणे आम्ही महाराष्ट्र मद्य निषेध कायदा 65 68 प्रमाणे कारवाई केलेली आहे.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.